Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, L K G, U K G आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस. Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
करायचं का? नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अरे ग्रामपंचायतचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या कापरे भाऊसाहेबांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. या प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
चालू आहे आमचं सगळं चालू आहे. पाणी येतंय नळाला. सगळं आहे. आमच्या मध्ये डांबरी केलाय रोडला.
गल्लीच्या वतीने दोन चार जण बोलणार आहेत.
बरं सांगा.
मीटर आहे का? भाऊसाहेब आलाय कुठला? त्याला काय कळतंय का भाऊसाहेबाला?
पन्नास वर्ष झालं आम्ही
पन्नास वर्ष झालं राहतोय आम्ही इथं.
आणि आम्ही काय आज नाही तिसरी पिढी चालली आमच्या सासू सासरे होते ना तेव्हापासून राहतोय आम्ही हा?
राहतोय आम्ही इथं.
मग आम्ही आम्ही शिव्यागाळी केली नाही, त्यांनी ऑर्डर दिली, वरनं शिवीगाळी केली. आमच्या हाताला पोट बघा आलेले. आम्ही
दोन हजार एकवीस बावीस साली दलित वस्ती म्हणून दर्जा दिलाय.
आम्ही कुठं गोरगरिबाला जायचं बरं?
जागा बिगा भेटायच्या.
नळपट्टी आहे, लाईट बिल आहे, घरकुल आहे, लाईट बिल सगळं आहे आम्हाला.
मंजूर आहे, पाणीपट्टी भरतोय. आणि एकोणीसशे ऐंशी पासून पंचेचाळीस वर्ष झाला आम्ही राहतोय.
थोडे दिवस लागतात आम्ही.
बारा जात
आम्हाला रातभर झोप नाही, आम्हाला चुली भेटलेली नाही आमच्या.
का गरिबांनी कसं कसं बांधले घर? अहो गरिबांनी बांधले, गरीब राहत्यात. आम्ही कुठं राहायचं साहेब सांगा बरं. आमचे लेकर बाळ जगवायचे आम्ही. अहो आम्हाला जगवायचं करा साहेब.
पंचेचाळीस वर्ष झाला आम्ही या गल्लीत राहत आहे आणि या गल्लीला दोन हजार एकवीस बावीस साली दलित वस्ती म्हणून दर्जा मिळालेला आहे. सिमेंट रोड मंजूर आहे, अंतर्गत गटारी, नळाचे कनेक्शन सगळं मंजूर आहे आणि लोक घरपट्टी पाणीपट्टी भरत आहे. पण आता या या सहा महिन्यातच काहीतरी दबाव येत आहे ग्रामपंचायतकडून आणि आम्हाला त्रास चालू झालेला आहे. बऱ्याच लोकांना घरकुलं मंजूर आहेत आणि आता गे आणि आता गेल्या महिन्यात चार पाच चार पाच घरकुलं मंजूर होऊन आलेले आहेत. पण हे जाणून बुजून काहीतरी त्रास द्यायचा प्रयत्न चालू आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं एवढंच म्हणणं आहे की बा अर्जदार आणि भाऊसाहेब हे विनाकारण जाणून बुजून आम्हाला त्रास देत आहे.
शासनाचा नियम काय आहे की बारा वर्षानंतर राहिल्यानंतर त्या व्यक्तीचं नाव जमीन करून देण्यात येते. आम्हाला एकोणीसशे नव्वदला आम्ही दाखल केलंय, नव्वद ते पंचवीस एकूण पस्तीस वर्ष झालं. मग शासनाने आम्हाला आमच्या जागा नाव करून द्यायच्या का काढायचं?
तुमच्याकडे का उतारी वगैरे सगळे आहेत?
उतारे आमच्याकडे सात आठ उतारे आहेत. ग्रामपंचायत आम- मग उतारे नव्हते, घरपट्टी पाणीपट्टी कसं काय घेत होती ग्रामपंचायत आमच्याकडे?
गेल्या महिन्यात पाच सहा घरकुल मंजूर होऊन आले.
मंजूर झाले.
त्याच्या आधी ते सहा घरकुल आहे, त्यांचे कागदपत्र आहेत आमच्याकडे. तरी पण मीटर आहे आमच्याकडे, एकोणीसशे नव्वद सालापासून मीटर आहे.
आमच्याकडे-
जर अतिक्रमण केलं असेल आम्ही तर आम्हाला मीटर कसा मिळाला, आम्हाला रस्ता कसा मिळाला? अतिक्रमण कशाला म्हणतात? आज या ठिकाणी घरकुल आम्हाला घरकुलं मिळाले गल्लीतल्या लोकांना, मीटर मिळालेला आहे, रस्ता मंजूर झाला आहे. पन्नास वर्षापेक्षा जास्त तालीम आहे त्या गल्लीत, म्हणजे एक व्यायामशाळा आहे त्या ठिकाणी, आम्हाला पंचायत ऑफिस आहे. मग या ठिकाणी जर आम्हाला जाणून बुजून त्रास द्यायचा प्रयत्न होतोय. एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालचं माझ्याकडे हॉटेल व्यवसायाचं लायसन आहे, जागा भाडं भरलेली पावती माझ्याकडे सदुसष्ट रुपये पन्नास पैशाची एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालची. मग या ठिकाणी विक्रमसिंग दत्तूसिंग परदेशी आणि माझे आजोबा दत्तूसिंग विक्रम दत्तूसिंग बाबूसिंग परदेशी यांच्या नावाने सदुसष्ट रुपये पन्नास पैसे रुपयाची जागा भाडं भरलेली पावती आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालची. म्हणजे तुम्ही विचार करा या ठिकाणी आम्ही किती वर्ष झालं राहतोय, पन्नास एक्कावन्न वर्ष झालं आम्ही या ठिकाणी राहतोय. म्हणजे आज रोजी बघितलं तर एक्कावन्न वर्षापासून आम्ही या ठिकाणी राहतोय. तर मग आता अतिक्रमण कसं म्हणता येईल मला सांगा.